माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग अनंतात विलीन. निगमबोध घाट इथं देशातील मान्यवरांच्या उपस्थितीत देशाच्या महान सुपुत्राला अखेरचा निरोप. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या स्मारकासाठी जागा देण्यात येणार. एका ट्रस्टची स्थापना करून सर्व औपचारिकता पूर्ण केल्या जातील, गृहमंत्रालयाची माहिती. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आज अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँटनी ब्लिंकन यांच्याशी महत्त्वाच्या द्विपक्षीय, प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर करणार चर्चा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी बीडमध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चा, नागरिकांचा मोठा सहभाग. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या चौथ्या क्रिकेट कसोटीत नितीश रेड्डीच्या झुंजार नाबाद शतकामुळे भारतीय संघाच्या स्थितीत सुधारणा. वडोदरा इथं झालेल्या एकदिवसीय महिला क्रिकेट सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर पाच खेळाडू राखून विजय, मालिकाही जिंकली. आणि राज्यात काही ठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी, रब्बी पिकाचं नुकसान, काही ठिकाणी धुक्याची चादर आणि ढगाळ वातावरणामुळे तापमानात बदल.